लाईट अजून खायला दिसत नाही ऐला का वहिनी कुठे इकड अशीच आले होते शेत बघायला माझी तुम काय करायकडे चाललाय काय हा आता दुसरं काय करणार काय करता तुम्ही अहो ती उसाला पाणी द्यायचे त्यासाठी बघतोय पण ती लाईटच नाही आली कॉक फिरवीत होतो हा वय खालच्या तुकड्यात पान चालू आहे ना हा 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 त्यासाठी का हा बर बाकी कसं चालू आहे सगळं सगळं मस्त चाललंय हा आणि आता मला एक म्हणायचं होतं की दोन महिने पण दोन काय दीड महिने झालं तुमच्या लग्नाला आणि हो। तुम्ही एवढं लवकर राहणार यायला लागलात नाही मी असच येत होते म्हणजे थोडस काम होत तिकडे राहण्यातलं पण आमच्या मग ते पण करणार आणि मग तसंच घरी जाणार तेच मी म्हणतोय की तुम्ही तुम्ही पण एवढं लवकर काम करायला लागले का त्यात काय कामाच्या आधीपासूनच सवय त्याच्यामुळे एवढं काही नाही आमचं नाही बाबा असं आम्ही आमचं लग्न झालं आमच्या बाईक राहणार सुद्धा लावणार नाही जाऊन द्यावं आता काय करणार नशिबी आले तर भोगायचंच की <laughs> मग काय तर तुम शहरातल्या त्यामुळे थोडस कामाला आता वाईट वाटायला लागलं हा शहरातलं म्हणलं तरी कामाची सवय असलीच पाहिजे ना हो ते पण बरोबर आहे ते आहेच तुम्ही दिसत नाही बर का मला इथं मी इथून जात असते नाही इकडे कसं असतं आता हे फेर सरावर पान लावून द्यायचं तिथं कोपऱ्या उसळ मोबाईल मध्ये बोट घालत बसायची नाहीतर तर हे कोपऱ्या बसायचं दुसरं काय काम आहे कोपरा पाणी सोडून दिलं तरी भिजतो नाही घरी जाऊन एखादी झोप मारायची अरे म्हणजे हा ऊस तुमचा आहे का मग काय म्हणतोय मी हा का चांगलं आहे मस्त हिरवगार आहे हा ऊस मस्त आहे हा गोड बी असेल ना लय लय गोड असतो ऊस हा ना हा पण मी मी ऊस कधी लहान असताना खाल्ला होता कारण मी शहरातली ऊस कुठं खायला भेटतोय मला अहो मग काय करू देऊ का तुम्हाला ऊस हा द्या बर मला कारण की मला काही एवढं माहित नाही गोड कोणता फिका कोणता था। बरं थांबा एकच मिनिट मला थोडं काम मी देतो लगेच अहो तुम्ही कशाला मी घेते की आतमध्ये असेल ना मी बघते काम करा तो का तिथं पलीकडे जावा पलीकडे तिथं तिकडला गोड आहे का हा तिथला तिथला हे आतमधला थोडा बर बर मग मी जाते आतमध्ये बघा तोपर्यंत मला नाही सापडलं मी तुम्हाला आवाज देतो चालतो कुठे इकडेच का हा हा तीकडे तिथं आत मध्ये अच्छा इकडे हा बघा तिथ लांब मला लांब कांडस बघा की आव दिसतच नाहीये या बरं तुम्ही बरं बरं एकच मिनिट हा द्या बरं मला शोधून या अबे बघा किती भारी उसै हाय का मानसी तर म्हणली शेतावर येते कुठं दिसत नाही अग बाई या हर्षलच्या उसात काय करतायत दोघ सासूबाईंना सांगितलंच पाहिजे ओ सासूबाई ओ सासूबाई इकड्या आहो या ना लवकर काय झालं एवढं वरडायला तुला वरडायला म्हणजे इकडे झालं तसे काय झालं ते बघा काय गो मानसी दिसती का हर्षलच्या उसात त्याच्या बरोबर बाई आणि उसात काय करायला गेली सासूबाई उसात काय करायला जातात बाई पोरराशी निघणं असं वाटलं नव्हतं मला कळत नाही काय मी म्हणलं एकटी आली आहे तर तेव्हा बघायला जावं चल, चल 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 हा आपण काय करतो चल इकडे बाहेर येऊ का आणला गवत आणायला कोण उसात का मला पाडला हे मला हे तर ते काय करा डायरेक्ट घरी घेऊन काय हातात टाक्या बर काय काप काय वहिनी काकू काय काय वहिनी काय काकू अहो ते ऊसने आले होते त्यांना खायला उशीर त्यांना उसा आवडतो म्हणून मला म्हणल्याचं भाऊजी मला ऊस द्या मग एवढ्या भाऊजी उसा आवडतो म्हणून मग काय उसात घेऊन जाता का तिला

तुमच्याच लाड काय तुम्ही भाऊजी